आय मिस्त्री, तुम्हाला काम आहे का नाही? इथं आमच्यातच येता या. नाही नाही, दुसरीकडे काम आहे ते का? गाव कुठं गेलं आपलं? हा मग इथंच का बरं आलाय तुम्ही?
आहे की.
नाही जावं सांगितलं तर जावंच तर ऐका, जावं माझं नाही ऐकलं ते. हा का बरं का बरं आलाय तुम्ही?
नाही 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 नाही, निलेश निलेश घरी आलता, लवकर आलता सकाळी.
हा निलेशला काम नाही, निलेश उठतोय आणि तुमच्या दारात येऊन बसतोय.
ते म्हणला हा
ते बाया काय मला येऊन देत नाही, काम करून देत नाही, म्हणून मी येत नाही बाबा म्हणायचं.
हा ते म्हणला ग कामाला आला पाहिजे लवकर या म्हणला मिस्त्री म्हणला ते.
हा नाही नाही, त्या निलेशला का नाही हे झालंय वा, पैशावर लय उड्या मारतोय निलेश, मला माहिती आहे.
हा हा ते म्हणलं कामाला या म्हणला घरी लवकर म्हणला तो.
हा नाही नाही, मी सांगते आता म्हणून तुम्ही जावा माघारी. हा तुम्ही आता माघारी जावा जरा, निलेश पाहुणे गेला ते बाहेरच गेलाय, कुठं गेलाय मला काय माहित नाही, पण तुम्ही जावा आता.
हा त्याने म्हणून ते जावा मग आम्ही जाणार, आमचं जात नाही आमचं आम्ही.
हा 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 त्या त्या म्हण त्यांचं काय ऐकू नका, आम्ही बी मालकी नाही, आमचं बी इथं आहे, त्यामुळे आमचंच ऐका जरा.
हा हा मग लावा फोन त्याला, आम्ही सांगू मग जातो आम्ही.
का फोन लावायची गरज आहे? हा मी फोन लावत नाही बाबा.
हा लावा फोन त्याला, आम्ही जातो. आम्ही आता जातो, फा- टाकून जातो आम्ही, जातो आम्ही आता जातो आम्ही फोन टाकून आम्ही.
नाही नाही नाही, नको मिस्त्री, तसं काय करू नका, मी फोन काय लावत नाही.
हा हो का.
तुम्ही हाय असं गाडी चालवून गेला तर मला बरं होईल.
हा लावा फोन, लावा लावा फोन त्याला, आम्ही
मी फोन लावत नाही, असं जाताय का तुम्ही?
हं, जाणार असं जाणार जाणार आम्ही.
हा जा मग, मी काय तुम्हाला हे करत नाही.
लावा फोन, लावा फोन, लावा फोन, लावा फोन लावा.
नाही ना, फोन लावत नाही मी, बिना फोन लावता जायचं जावा.
नाही मग आम्ही जात नाही तसं आम्ही मग. हा ते लवकर आलं.
आय मिस्त्री वर उभा राहिलाय बे तुम्ही तिथं,
जातो मग आम्हाला काय काम आहे दुसरं काय माझं काम आहे ते काय काम आहे तिथे काम आहे आहे हवी मग काम आहे काम आहे ती.
टाका उडीन जावा मग इथनं आता. आ आ मग इथं का बरं आलाय तुम्ही आता?
आला म्हणजे पैसे घ्यायचे ते मालका देणार मारा पैसे माझं देणार का?
आ नाही नाही, त्या मालकाला का नाही चांगलं खूप पाडा खाली तुडवान पैसे घेऊन जावा.
मग तसं नाही आता पैसे मी काय ते नाही काय मी काय दिला काय?
हा असंच करा, मी काय म्हणत नाही तुम्हाला. तुडवा आता कचा कचा आणि पैसे घेऊन जावा.
हा ते पैसे घेणार माझं मग जाणार मी.
हा तुमचे तुम्हाला घेऊन जावा, पण हे तर हे घर काय बांधू नका का, ही भिताड राहिलंय ते राहिलंय, हे पण बांधू नका आता.
मग आम्ही काय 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 काम काय? हा
पण एवढं का ते वरचं बी तुम्ही अर्ध ते पूर्ण केलं ते करू द्या.
हा
आता इकडं अर्ध राहिलंय तेवढं करू नका. म्हणजे ह्याच नाही का नाही हे होतंय वा, सोनं घे नाही ते करा नाही बांधकाम बांधते रे, इकडं वायशी इकडं वायशी. हा ह्यासनी काय वाटतंय काय की ह्यांना वाटतंय घरच पाहिजे ते. हा दुसऱ्याचे सोनं नाणं नको काय,
बांधा
आलं का नाही?
आयफोन घ्या म्हणलं तरी बी नको. आ अहो बांधून कुणा चांगलं झालं सांगा बरं.
बांधा की
नाही नाही, असला दुष्काळ पडलाय हा, आणि ह्यात आता पैसा घालवायची काय गरज आहे का मी म्हणते सांगा.
अहो चांगलं का काय पर हवा प- पैसे येते त्याला कुठं काम आहे त्याचं कामाचं जाऊन कुठं तर.
हा कामाला ए कामाला जाणारी माणसं आहे देवी.
हा काय झालं?
नाही नाही नाही, गाव बसून खाणारी माणसं आहे ती, कामाला जात नाही ती.
कशा आता मी रोज बघतोय कुठं तिकडं कामात दोन कुठं बसले जाते पैसे जाते ते.
हा कशाची कामाला जाते ती, कुठनं तरी येते ती गाडीवर चकऱ्या घालून.
कशाला?
अहो पण माझ म्या नाही माझं सांगितलं तुम्ही ऐकणार, पण जावं सांगितलं तर ऐकायचं नव्हतं तुम्ही.
बर बर बर
हा त्या पुनमीने सांगितलं की तुम्हाला येऊ नका म्हणून.
ते आम्हाला बोलली, ते आम्हाला काय बोललीच नाही आम्हाला काय ते, ते आम्हाला काय बोललीच नाही ते.
ते पुण्य कालवा करते बघा थोड्या वेळानं अजून. हा काय बोलली नाही तिला? आवाज ती तर लय आतल्या गाठीच्या, तिने तर आधी घर बांधायला लावलं आणि आता काय म्हणते माझ्या पोरीच्या नावावर पैसे टाका आणि मला सोनं घ्यायचं तेव्हा म्हणते हिला कशाला सोनं घ्यायचं, हिला सोनं नेऊन कुठं जायचंय, मग हिला पोरींच्या नावावर पैसे टाकून कुठं जायचंय?
हा काय
आ मुद्दामून करते वा, तिला फेफरं येतं नाही ना, आधी ते शिकवते हे करते, मला घर बांधा, किचन बांधा, कुठं काय बांधा, आणि मला घ्यायचं म्हणले की यांच्याकडे पैसा नाही आणि स्वतःच्या पोरींच्या नावावर पैसे टाका म्हणते अजून. आ हिला काय वाटलं पाहिजे की? आ पाकच मुद्दामून करायचं. तुम्ही किती बी हे बांधून, हे मी बांधून देत नाही. अह तुम्ही वयस्कर आहे माझ्या वडिलाच्या, तुम्ही म्हणून मी तुम्हाला गोडीत सांगते मिस्त्री. हा माझ्या म्या वडिलाच्या भयानं मा मानलंय तुम्हाला, त्यामुळे मी काय तुम्हाला करत नाही, तुम्ही काय बांधू नका तेवढंच मी सांगते.
त्यानं नाही म्हणून ते आम्ही आता जातो सोडून जाय.
नाही नाही त्या निलेशचं काय ऐकू नका, मी सांगते तेवढंच ऐका.
अहो ते सकाळी घरी दिवस उघड आलतं, बिना आंघोळ आलतं घरी आलता.
हा हा बिना अंगाचं पारुसाला पाठचा येऊन बसू काय बाबा तुला काम आहे का नाही म्हणायचं.
अहो ते म्हणलं आंघोळ केला मला मिस्त्री म्हणला बिना आंघोळ म्हणला आलो उठव म्हणतो मला.
हा नाही नाही येतच नाही बरं, तुम्ही नसतं येत तर काय काकडं घेऊन येत होता काय?
मग पैसे देत ना म्हणला होता मला, मग काय करावं, कशी नग यावी मला.
हा पैसे आवा पैसे असं देत नसतं काय? नाही नाही दोन चार गाडी आणायला बडवून कसं नेत देत नाही निलेश सरकट पैसे बघू.
मग काय करतो ती मला म्हणाला तेवढं करा म्हणला, आठवा मला चार चार पाट्या म्हणला या म्हणला.
आ ते तेवढंच बांधायला सांगितलंय का तुम्हाला?
हा तेवढं बांध चांगलं आहे मला.
आणि हे नाही ना
ती परत सांगतो म्हणला, पैसा आला म्हणला.
हा पैसे आल्या वे नाही नाही पैसा लय आहे त्यांच्याकडे, मुदामून करते ते माझे हे करायला, पण मी जात नाही, हे बांधून देत नाही, मी देत नाही.
हा आहे का
अर्ध्या ज्या पत्र ठोका म्हणावर रावा दोघं भाऊ भाऊ. आ सांग करते ती या, मी बांधून देत नाही म्हणजे देत नाही, बांधकामच देत नाही आता. हा पुन्मीच्या बी लय अंगात नखरा आहे ना, म्हणते पुरीच्या नावावर पैसे टाका. बघ तुझ्या बी पुरीच्या नावावर कसा पैसा येतोय मलाही बघायचा आहे.
ते
हा
हो
पण ते मिस्तर तुम्ही वाळू काय टाकू नका, जावा तुम्ही.
जातो आता, आताच बंद करतो आता.
हा बंदच करा डायरेक्ट, तुम्ही बंदच करा.
त्याला येऊ द्या त्याला.
आवा ते यायचं दिवस मावत आणि तवर तुमचं काम होऊन राहील की.
मग आम्ही करतो की पाच वाजता काम, आम्ही त्या आल्याशिवाय आम्ही जात नाही आम्ही.
हा हा नको नको मी सांगते म्हणून जावा आता. तुम्हाला का वाटलं चहा पाणी करते, दूध हाय तर म्हशीचं काढलेलं मी घेतलं या, तर मग तुम्हाला चहा पाणी करून लावत, तुम्हाला काय मी बिना चहाचं लावत नाही. हा पण त्या धीराची काय वाट बघत बसू नका तुम्ही.
अहो ते दिवस लवकर आलतो आलतो घरी आलतो सकाळी.
अहो सकाळी आलत म्हणून नाही पैसे दिले का तुम्हाला? दिले पैसे?
अहो दिले पैसे देऊन गेला, पण आंघोळ देऊन पैसे देऊन गेला पैसे चला मला काम म्हणला.
हा अहो तसंच गोड बोलणार आणि पैसे द्यायचे नाही ते काम होत तर तुम्हाला. तुम्ही माझंच ऐका, जावा आपलं तुम्ही.
हा त्याच्या विश्वास आमचा आहे पूर्ण त्याच्यावर.
हा कशाचा विश्वास आहे ती विश्वासघात करणार माणूस आहे.
हा हा
दोघा भाऊ भाऊ लय आतल्या गाठीची आहे ती. हा एकान रडायचं आणि एकान हसायचं, या दोघाकडून शिकलं पाहिजे.
टाका.
तुमचं झालं ना अजून मिस्त्री काम?
जा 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 आता वर ये- दोन लावतो जातो झालं.
नाही नाही, असंच राहू द्या, असंच राहू द्या निम्मा अर्ध.
रा राहू द्या का बरं बरं
हा राहू द्या राहू द्या, काय करू नका याचं. आणि काय नीट नीट काय बघू नका त्याला, तिरपा अर्प कुठं बी इथं ठोकायला जावं आपलं.
बांधू का? का आम्हाला तोटा होत नाही तिरकवडा वाकडी का आम्हाला घेणार आहे?
हा काय करायचंय आपल्याला?
हा तुम्ही ते भांडा एकामेकाला.
हा लय लय त्यांच्या अंगात नखरा आहे, त्यामुळे मी अशीच करणार आहे आता.
हाय हाय.
मी हे बांधून देत नाही तुम्हाला पण. आता नवरा कुठे गेला गाडीव काय माहिती, दीर इकडं नवरा इकडं, नाही या दोघांनी जरा पोतीच वळखली आमची.
होय होय.
हा काय करायचं या?
आम्हाला कामाला माहिती नाही इकडे इकडून जात जाते ती आणि आम्हाला ते हा.
हा असे करते देवा ना, त्यांना माझं भ्या आहे वा, ती मला भेटते म्हणून तर जाते ती या.
आम्हाला पण बोलणं खावं लागतं. पण तुमचं आम्हाला बोलणं खावं लागते आपल्या कामात फुकट काय काम आमचं बोलणं खावं आहेच की का आम्हाला वाटतं की होय.
नाही नाही तुम्हाला बोलत नाही मिस्त्री, मला तुम्हाला बोलायला हक्क काय नाही. हा म- आवा तुम्हाला काय बोलते का मी?
हं?
तुम्हाला काय म्हणलंय, फक्त जावा तुम्ही मिस्त्री त्या भाऊजीचे बी आणि माझ्या नवऱ्याची वाट बघू नका.
हा
आ, पैसे नाही दे ना तर दोन चार गडी हा ना आणा आणि बडवून पैसे ना कसे देत नाही ते बघू.
बर बर. आताच का लागते आता?
हा पण काम काय करू नका अशी मी म्हणते.
आता बर बर.
आता मस्त गावात किती काम आहे सांगा बरं.
मस्त मस्त काम आहे.
हा कुठं जाईल तिकडे कामच आहे तिघी.
आहे ते
कोण बी उठतंय आणि बांधकाम बांधतंय आता.
बांधतो या.
मग आमच्या तिथं काय नाक्यात काय मोती वावलाय वे, त्यामुळं मला सोनं घेतल्याशिवाय तर तुम्ही माघारी येऊ नका.
हा. मग तुम्ही आधी सोनं घ्या.
आणि ह्याच नाही का नाही दुसरा मिस्त्री मिळत नाही पण.
हा बर नाही बर बर.
हा मिळत नाही मिळत नाही. ते सांगू त्या मिस्त्रीच्या जीवावर तर लय उड्या मारली, ते बिचारे फोनच उचल ना, आता गप पडले ते. मग ते तुमच्यापाशी पाट पाटच आलं बघा.
हा पाठचा आला गेली आता.
हा उठवायलाच बघा बघा बघ.
हा उठू आलाय मला उघड. हा
आवाज सांगोलच्या मिस्त्रीच्या जीवावर दोघं भाऊ भाऊ उड्या मारत होती, फोन उचलला, दोन चार दिवस फोन करून पाक हे झाली, त्यामुळे तुमच्या पाया पडाय आली असतील. तशी लय हाय ते गान्नी बाया हो की तिकडं चावशील मला.
तुम्हाला वाटते
तुम्ही तुम्ही म्हणताय मिस्त्री टाकणं हे मालकाला होता हे असं कालचं आता हे सिमेंट काट टाकले, आता टाकलं की
ती पहिला मला कालचा आहे. काल कालचा मला राहिला शिल्लक राहिलेला आहे की बाळ मिस केलेलं का काल राहिला माल मिस केलेला आहे कालचा.
नाही नाही करू नका बाया, असं करू नका. तुम्ही जावा खरं जावा, नाही परत ते देर आला का नाही मला बी इथं करत जाऊन द्यायचं नाही तुम्हाला बघा.
नाही ना नाही जातो आता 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 बारा वाजल्या जातात.
आम्ही मिक्स ठेवतो जातो, पाणी होतच नाही आम्ही पाणी होतच नाही मिक्स करून जातो.
आ हा बिना पाणी होत तुम्ही जाय जाय वे.
हा ना वाळा राहतो मग त्याला काय होत नाही त्याला.
हम्म. ती.
हा मग जावा. आवा पाणी वतून बॅनर आता बिघडू द्या माल, मला काय घेणं देणं नाही.
मला घ्या. आमचं जात नाही काय नाही.
हा पण जावा तुम्ही, इथं काय राहू नका, बांधकामच बांधून देत नाही मी सोनं घेतल्याशिवाय.